News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
सुपा येथे इन्फनाइट मल्टीस्टेट शाखेचा शुभारंभ. ज्यांना गोरगरिबांच्या पैशांची जाण असते, तो कधीच मागे राहत नाही, खासदार Nilesh Lanke. पारनेर तालुक्यातील सुपा येथील सुपा हाईट्स इमारतीमध्ये नुकतेच infinite multistate cooperative society limited या शाखेचा शुभारंभ मोठ्या दिमाखात पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून खासदार Nilesh Lanke, DYSP Sampatrao Bhosale, multistate cooperative सोसायटीचे चेअरमन नवनाथ अवताडे आदींसह अनेक सामाजिक, राजकीय, आर्थिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. गेल्या 6 वर्षांपूर्वी मी व माझ्या सहकाऱ्यांनी इन्फनाइट मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह नावाचे एक रोपटे लावले होते. आता हे रोपटे वटवृक्षात रूपांतर झाले आहे. जिल्ह्यात श्रीगोंदा येथे काही दिवसांपूर्वी याची शाखा सुरू केली असून सुपा येथे ही दुसरी शाखा सुरू करण्यात आली आहे. तालुक्यात सहकारी पतसंस्थाबाबत काय अवस्था झाली ही सर्वांना माहीत आहे. अनेक पतसंस्था डबघाईला आलेल्या असताना आपण या वादळात दिवा लावण्याचे काम करत आहोत. ज्या ठिकाणी आम्ही पाय रोवला त्या ठिकाणी ताठ उभे राहून एक आदर्शवत काम सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून केले जात आहे. काही समाजविघातक कृत्य करणारे मंडळींना असे वाटते की आम्ही कधीतरी बुडू, पण मी त्यांना नम्रपणे सांगू इच्छितो की तुमचे स्वप्न हे स्वप्नच राहील. भविष्यात 15 ते 20 वर्षांनंतर या मल्टीस्टेटचा आदर्श सर्वांसमोर राहणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी पुणे, दौंड, श्रीगोंदा, नगर जिल्ह्यातील संचालक व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज 24 घडामोडी, Ahilyanagar.
आज या ठिकाणी infinite multistate cooperative society limited Pune च्या सुपा शाखेच्या उद्घाटनाच्या निमित्ताने ज्यांची खऱ्या अर्थाने उपस्थिती दर्शवली आहे, आपल्या जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष आणि एक खेळाडूंना प्रोत्साहन देणारे DYSP Sampatrao Bhosale साहेब, या संस्थेचे chairman Navnathrao Awtade sir, director Prasadji Deshmukh, Vinayakraoji Marathe, Sau Suvarna Awtade madam, Shubhamji Awtade आणि जे खऱ्या अर्थाने बचत कशी केली पाहिजे आणि चिकाटी कशा पद्धतीने केली पाहिजे हे आम्ही ज्यांच्याकडून मी तरी शिकतो. आमचा एक युवक सहकारी, आमचा जीवाभावाचा सहकारी विक्रम, आमचा आबा, संतोष, गणेश, वैभव या तरुण सहकाऱ्यांनी आवताडे साहेब मला यांचा अभिमान वाटतो. कारण बऱ्याच वेळा युवकांकडं पैसे आल्यानंतर ते वेगळ्या मार्गाने पण बरेच खर्च होत असतात, पण प्रत्येक पैशाला पैसा जोडण्याचं काम केलं असेल ना ते आमच्या ह्या टीमने केलेले आहे. त्यांच्यासाठी खऱ्या अर्थाने टाळ्या वाजवा. नाही तर तुम्ही सांगितलं, तुमच्या भाषणात सांगितलं की बऱ्याच लोकांनी आम्हाला काउंटर करावा लागतो, बऱ्याच लोकांनी सांगितलं का अशा अशा पद्धतीने आम्हाला आमिष दाखवलं जातं, नंतर फसवणूक केली जाते. ते कशामुळं होतं? कारण तुम्हाला कमी श्रमात जर 2 रुपये आले तर मग आपल्याला वाटा जास्त असतात. आणि हे आमच्या ज्या सहकार्याने जो ग्रुप उभा केला ना, प्रत्येक रुपयाला रुपया जोडण्याचं काम केलेलं आहे खऱ्या अर्थाने. म्हणजे आर्थिक सक्षम बनवण्याचं काम तुम्ही या ठिकाणी केलेलं आहे. आणि तुम्ही सामान्य लोकांना खऱ्या अर्थाने अर्थकारण शिकवण्याचं काम आमच्या आवताडे साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे. निश्चित या संस्थेचं आज संस्था ही खऱ्या अर्थाने मर्ज झालेली. 3 वर्षापूर्वी आमच्या श्रीगोंद्याच्या आपल्या पाहुण्यांनी सिस्पे मल्टी पर्पज अर्पण निधी ही शाखा श्रीगोंद्यात चालू केली होती आणि त्या 3 वर्षानंतर आज हिचं मर्च आपण ह्या इन्फानाइट मल्टीस्टेटमध्ये खऱ्या अर्थाने झालेलं आहे. त्याची ही दुसरी शाखा आहे आणि आपण लवकरात लवकर याच्या 11 शाखा सुरू करत आहोत. आणि विशेष म्हणजे कर्नाटकमध्ये बेळगावमध्ये सुद्धा ही शाखा लवकर सुरू होणार आहे. आणि निश्चित आल्यानंतर इथं तुम्ही जे अर्थकारण शिकवलं ना साहेब, तुम्हाला खरंच धन्यवाद देतो भोसले साहेब, बरोबर आहे ना? कारण अर्थकारण ज्याला समजलं नाही ना आयुष्यात, त्याला काहीच, त्याच्या आयुष्यात ज्याला वजाबाकी बेरीज कळालीच नाही तर त्याला अवघड असतं. तसं त्याच्यातलं मी पण आहे, मला पण तुमच्याकडून धडे घ्यावं लागतात. मला बेरीज वजाबाकी आणि हिसाबच कळाला नाही ना, अर्थकारणच कळालं नाही. पण ठीक आहे, मी म्हणतो अर्थकारण नाही कळालं म्हणून कमीत कमी सरपंच असणारा माणूस खासदार झाला. <laughs> मी सांगत असतो, कुछ पाने के लिए कुछ खोना पडतंय. मी जर इकडे यांच्यासारख्या नोटा गोळा करीत राहिलो असतो तर नसतं जुळलं, <laughs> आहे का नाही? पण आमची टीम तुम्ही तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या मार्गदर्शनाने ही आमची जी बाजू कमजोर ही ती कमजोर बाजू भरून काढण्याचं काम आम्ही यांचे सर्व सहकारी करत असतात. निश्चित अर्थकारण शिकवण्याचं काम आमच्या या परिसरामध्ये आणि अनेक युवकांना तुम्ही एक व्यावसायिक मार्गदर्शन केलं आणि अनेकांना घडवण्याचं काम केलं खऱ्या अर्थाने.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज 24 घडामोडी, Ahilyanagar.